आमचा पगार वेळेवर भेटत नाही, ओटीचे पण पैसे टायमावर येत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या बायका आमच्याशी घरात भांडतात टायमावर पगार येत नाही म्हणून. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला पोरांची फी भरायची असते, बँकेचे हप्ते आहेत आमचे. आम्ही वरच्या साहेबांपर्यंत फोन केला की साहेब आम्हाला कधी पगार भेटणार, पण ते पण बोलतात आम्हाला काही आयडिया नाही, आम्हाला काही माहीत नाही. असं करून आम्ही कसे काय दिवस काढायचे? आणि तीन महिन्यापासून पगार लेटच करतात. काय गरज आहे आम्हाला? आम्ही पण मेहनत करतो ना, तुमच्या फेऱ्या पूर्ण मारून देतो, तुमचं सगळं किलोमीटर पूर्ण येतो. मग यांनी काय एवढं हे करायचं? नाही तुमच्या नाही होत तर गप बसायचं ना, नाही तर आम्हाला सांगायचं तुम्ही.
सर, आमचं एकच अ, त्यांना मागणी आहे की बा आमचा पगार त्यांनी अ, लवकर करावं, कारण तीन महिन्यापासून त्यांनी पगार रोखवलेला आहे. पहिल्या महिन्यात त्यांनी नोटीस लावलं होतं की बा पगार लेट होईल, त्यावेळेस आम्ही मान्य केलं. त्यांनी सेकंड महिन्याला बी त्यांनी तसंच केलं आणि तिसऱ्या महिन्याला त्यांनी आधीच नोटीस लावलं रात्रीला की बाबा पगार होणार नाही यावेळी सात तारखेला. तर त्यांनी रक्षाबंधनच्या, कारण सणासुदीचे दिवस आलेले सध्याची परिस्थिती सांगायचं झालं म्हणजे, आणि सात तारखेला त्यांनी ऍक्च्युली काय केलं, पगार पगार पूर्ण टाकायच्या ऐवजी त्यांनी तीनच हजार रुपये पगार टाकला. तीन हजारात कोणाचं काही घर चालू शकत नाही आणि कारण हे सध्या सणासुदीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे त्यांनी तो नाही सांगितलं की बा मी अकरा तारखेला पगार करेन, दहाला करेन, पण दहाला ऍक्च्युली संडे आला, रविवार, तो सोमवारी करतो बोलला. सोमवारी त्यांनी अद्याप पगार केलेला नाही सध्या बी. आणि आज बारा तारीख आहे, आज बी सुद्धा त्यांनी पगार केलेला नाही. आमची एकच मागणी, त्यांनी लवकरात लवकर पगार करावा, कारण की कारण सध्या सणासुदी दिवस आहेत, त्यांनी लवकर पगार केला तर आम्ही गाड्या काढू, त्याच्या तोपर्यंत आम्ही गाड्या काढणार नाही.
कृष्णा अंकुश राठोड.
कृष्णा, काय सांगताल नेमकं या आंदोलनाची रूपरेषा जी आहे कशा पद्धतीची?
जी रूपरेषा आहे पगाराची आहे, तर ती पगार पण आम्हाला वेळेवर मिळत नाही आणि वेळेवर मिळत नाही तर ते मिळत नाही. आम्ही एक महिना पहिले नोटीस पण दिलेली होती की ह्या महिन्यात प- आम्हाला वेळेवर पगार द्या म्हणून. ते वेळेवर प ह्या मै- प- नोटीस देऊन पण वेळेवर पगार मिळाला नाही आम्हाला, तर म्हणून आम्ही आंदोलन केलं आहे. आणि तीन महिन्याचा आमचा पी एफ पण बाकी आहे, तीन महिन्याचा पी एफ टाकलेला नाही आहे आम्हाला. सगळं कंपनीची मनमानी चालू आहे. सगळं काही लोकांचं आपलं म्हणजे रुबाव, म्हणजे असं तुम्हाला काम करायचं आहे, करायचं तर करा, नाही तर जा निघून. तर म्हणून इथं कोणी ड्रायव्हर पण टिकत नाही. कमी पगारामध्ये इथं कोणी करतच नाही, कारण की पंधरा आणि सोळा हजारात कोणाचं घर चालतो?
किती पगार मिळतो?
इथे आम्हाला सतरा दोनशे मिळतो, कापून सगळं सतरा दोनशे हातात येतो. तर सतरा दोनशेतून एक एक सुट्टी पण झाली की डायरेक्ट पंधरा हजाराचं टेकवतात. आणि ट्रिप ओटीचं जे आम्ही बळजबरी ओटी करायला लावतात आम्हाला, ओटीची एक ट्रिप उडाली की आठ घंटेची ट्रिप असते, एक टी ट्रिप पण उडाली की त्याला एक एका तासाची एक ट्रिप असते, पण दोन तास कटिंग करतात आमचे. आठ तासातून डायरेक्ट आम्हाला पाचशे रुपयेच ओटीचे पैसे देणार सकाळी.